नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपल्या सर्वांचे लाडके बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सरकार पेडगावकर बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये संपूर्ण टॉप नामांकित मैदानं सुनील मोरे सरकार हे पार पाडतात आणि पद्धतशीररित्या त्या मैदानामध्ये समालोचक करतात आणि प्रत्येक मैदानामध्ये हसत खेळत आणि कॉमेडी करत सुनील मोरे सरकार हे मैदानं पार पाडतात. तर मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत bailgada शर्यत ह्या नादाबद्दल नक्की सुनील मोरे सरकार काय बोलले तेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा. व्हिडिओबद्दल तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तर चला मग.
कसा आदतचा खेळ, कसे आदत झोपले छकड्याला बघा, त्यांचं वय तरी आहे का? उड्या मारायचं खेळायचं दिवस आणि त्यालाच या ठिकाणी आता वडिलांनी छकड्याला झोपलाय, निघाला छकडा उडत खाली. लय वंगाणार लागला बारक्या पोरांना आणि मोठ्यांना तर काय बोलायचंच नाही. फक्त नाद समजून घ्या, दिसतंय तसं नसतंय म्हणून सगळं जग फसतंय. दिसून आंधळ्याचं सोंग घेऊ नका. एखाद्या बैलगाडी मालकाच्या घरी जा, त्याच्या बैलाचा सगळा मागला इतिहास बघा, विचारा, व्यवस्थित विचारा. नुसत्या बाईटवरती बैल घेऊ नका, कारण बाईटवरती या ठिकाणी मालक आवर्जून सांगतो असं झालं तसं झालं, माझा 20 लाखाला मागितला, 25 लाखाला मागितला आणि परत बाबा 50 हजाराला का दिला हे सुद्धा विचारा. सत्य परिस्थिती आहे. कित्येक बैलगाडी मालकांचं असंच आहे. 10ला मागितला नाही बाबा माझा 15ला द्यायचा, 15ला मागितला नाही माझा 30ला द्यायचा, 30ला मागितला नाही 50ला द्यायचा आणि 50 लाखाला मागितला आता नाही द्यायचा, परत मागतो 20 आणि 30 हजाराला, त्यावेळी देतो 35 हजाराला. खर्च त्यावेळेला 4 ते 5 लाख रुपये झालेला असतो. फक्त समजून घ्या, उमजून घ्या. आणि विशेषतः ज्या ठिकाणी ज्या बैलगाडी मालकांना हा शर्यतीचा नाद आहे, आपल्या पोरांना तेवढा हा नाद लावू नका.